सदस्य सरोजताई आहेर.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी खालील माहितीचा मुद्दा या सभागृहात उपस्थित करत आहे. अध्यक्ष महोदय, हे महायुतीचं सरकार एकीकडे माझी लाडकी बहीण योजना व इतर सर्व योजनांच्या माध्यमातून महिलांचे हात बळकट करण्याचं सक्षमपणे काम करत आहे, पण आपल्या महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान अंतर्गत महिला व कर्मचारी यांचे विविध मागण्यांबाबतचे भर पावसात हे आंदोलन सुरू आहे. आपल्याला माहिती आहे, गेल्या 4 दिवसापूर्वी हायटाईड आपल्याकडे येऊन गेलेला आहे, जोरदार पाऊस मुंबईमध्ये आहे आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सर्व महिला भगिनी ह्या उमेदच्या माध्यमातून एकत्र झालेल्या आहेत. त्यांच्या मागण्या आहेत, त्यांचं आंदोलन हे आझाद मैदानावर सुरू आहे. माझी आपल्या मार्फत सरकारला विनंती आहे की उमेद कर्मचारी ज्या बांधव आहेत, भगिनी आहेत, यांच्या मागण्यांची तात्काळ दखल घ्यावी व उमेद महाराष्ट्र जीवनोन्नती अभियानास ग्रामविकास व पंचायत राज विभागातील शासनाचा एक नियमित विभाग म्हणून मान्यता देण्याबाबत त्यांच्या असलेल्या मागणीस या निमित्ताने मी माझा पाठिंबा दर्शवत आहे. तसेच उमेद कर्मचारी बांधव यांच्या मागण्यांबाबत अनेक सदस्यांनी इथे आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहे, परंतु शासनाकडून या कोणती कारवाई कोणत्या स्तरावर आहे याची विस्तृत माहिती आज सभागृह संपेपर्यंत सभागृहास मिळावी, सर्व सदस्यांना मिळावी, एवढी मी आपल्याला विनंती करते. धन्यवाद.